करतोय. भारुडाचं नाव आहे शंकराचं नाव भीमाशंकर कसं पडलं आणि का, हे या भारुडामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतोय. ब्रह्मलिखित जे जे लिहिले, ब्रह्मलिखित जे जे लिहिले, टळणार नाही कदापि कथाई ऐका वीर भीमा शंकराची. ब्रह्मलिखित जे जे लिहिले, ब्रह्मलिखित जे जे लिहिले, टळणार नाही कदापि कथाई ऐका, कथाई ऐका. हो बघा, सर्व धर्माचा विध्वंस करणारा आणि सर्व प्राण्यांना त्रास देणारा एक बलाढ्य राक्षस होऊन गेला. त्याचं नाव होतं भीम. एक दिवस तो आपल्या आईसवे हिमालय पर्वतावर बसला असता आपल्या आईला विचारतोय, अगं आई, तू या ठिकाणी एकटी का राहतेस? तर त्यावर त्या आईने उत्तर दिलं, अरे माझा पिता कर्कट नावाचा होता आणि माझी आई पुलकसी नावाची होती. हे दोघे अगस्त मुनींच्या तपाचा भंग करण्यासाठी गेले असता त्यांना प्रभू रामचंद्राने मारून टाकलं. त्यापासून मी या ठिकाणी एकटे राहू लागलो लागले. त्यानंतर रावणाचा भाऊ कुंभकर्ण तो माझ्या जवळ आला आणि त्यांच्यापासून तू झालास आणि काही काळानंतर तोही मला सोडून घेऊन गेला. त्यापासून मी तुझ्याकडे बघून दिवस काढते. असं सांगल्यावर त्या भीम राक्षसाला राग आला आणि भीम राक्षस काय म्हणतोय का, अहो या भीमाला आला बघा जोर, या भीमाला आला बघा जोर, या भीमाला आला बघा जोर, या
भीमाला आला बघा जोर, या भीमाला आला बघा जोर, या भीमाला आला बघा जोर.
फार वैतागुणी गेला, हा रागावुनी गेला, फार वैतागुणी गेला, हा रागावुनी गेला, झाला लाल बुंद झाला. हो या भीमाला आला बघा.
या भीमाला आला बघा जोर, या भीमाला आला बघा जोर.
हो बघा, भीम राक्षस रागाबरोबर भीम राक्षसाने काय केलं बघा, एका घनदाट अरण्यामध्ये गेला आणि एक हजार वर्ष तपस्या केली. आणि तपस्या कशी केली, सूर्याकडे तटस्थ दृष्टी लावली आणि त्या दृष्टीच्या तेजामुळे सर्व देवतांच्या अंगाची लाही लाही व्हायला लागली. त्यावर सर्व देव शंभू महादेवाकडे गेले आणि शंभू महादेवांना सांगू लागले, शंभू महादेवा, या भीम राक्षसाला काय पाहिजे तो वर देऊन टाका, वर देऊन टाका म्हणतात. शंभू महादेव भीम राक्षसाला प्रसन्न झाले आणि भीम राक्षसासमोर शंभू महादेव येतात. शंभू महादेवांनी भीम राक्षसाला विचारलं, भीमा अरे माग तुला काय पाहिजे? भीमाने सांगितलं, मला भरपूर अशी ताकद द्या, माझा कोण पराजय करणार नाही अशी मला ताकद द्या. शिवशंभूने तथास्तु म्हटलं आणि तिथून निघून गेले. एवढा सुंदर आशीर्वाद भीम राक्षसाला भेटल्यावर भीम राक्षस काय म्हणतोय का, माझे मन झाले आनंदी, माझे मन, माझे मन झाले आनंदी, माझे मन,
माझे मन झाले आनंदी, माझे मन, माझे मन झाले आनंदी, माझे मन,
ब्रह्म्याला केले प्रसन्न, पाहिजे तो वर मागुण. ब्रह्म्याला केले प्रसन्न, पाहिजे तो वर मागुण, पाहिजे तो वर मागुण.
माझे मन
झाले आनंदी
माझे मन, माझे मन झाले आनंदी.
माझे मन. आणि बघा भीम राक्षस खुश झाला आणि भीम राक्षसाने काय केलं बघा, सर्व देवदेवतांचा देवदेवतांचा परिचय घ्यायचं ठरवलं आणि सर्व देवांना पराजित करायचं ठरवलं. आणि भीम राक्षस काय करतोय बघा, भीमासुर मातला ब्रह्म्यान वर दिला, भीमासुर मातला ब्रह्म्यान वर दिला, नाही तुला मरण नाही दा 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 दा, ब्रह्म्यान वर दिला.
दिला ब्रह्म्याने वर दिला.
भीमासुर मातला ब्रह्म्यान वर दिला, भीमासुर मातला ब्रह्म्यान वर दिला, नाही तुला मरण नाही, जा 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 जा, ब्रह्म्यान वर दिला,
ब्रह्म्याने वर दिला, ब्रह्म्याने वर दिला.
ब्रह्म्यान वर दिला. बघा, त्या वरामुळं भीम राक्षस एवढा उन्मत्त झाला, हॅलो, भीम राक्षस एवढा उन्मत्त झाला की त्याने सर्व देवदेवतेंचा पराजय करायचं ठरवलं. तिथून थेट निघाला तो इंद्राजवळ गेला आणि इंद्रासोबत घनघोर युद्ध केलं. मात्र ब्रह्मदेवाच्या शिवशंभूंच्या आशीर्वादामुळं इंद्राचा पराभव झाला आणि नंतर ब्रह्मदेवाकडे गेला आणि परंतु विष्णू सोबत तिथून थेट निघाला तो विष्णू सोबत घनदोट घनघार युद्ध केलं, परंतु ब्रह्मदेवाच्या वरामुळं विष्णूचा देखील पराभव झाला. आणि नंतर तिथून जे निघाला तो ज्याने वर दिला त्या ब्रह्मदेवाला जाऊन गाठलं, ब्रह्मदेवाला जाऊन गाठलं आणि ब्रह्मदेवाला म्हणायला लागला, ब्रह्मदेवा मला तुझा पराजय करायचा आहे. ब्रह्मदेव म्हणायला लागला, हमारी बिल्ली हमसे म्याव. परंतु ब्रह्मदेवासोबत देखील घनघोर युद्ध केलं आणि ब्रह्मदेवाने आशीर्वाद दिला असल्यामुळे ब्रह्मदेवाचा देखील पराजय झाला. आणि तिथून भीम, भीम राक्षस निघाला. तो शिवशंभूंचा लाडका भक्त कामरूपेश्वर राजा, त्याला जाऊन गाठलं आणि त्याच्यासोबत घनघोर युद्ध सुरू करणार. एवढ्यात कामरूपेश्वर राजाची दक्षिणा राणी बाहेर आली आणि दक्षिणा राणीला बघता क्षणी भीम राक्षस काय म्हणतोय का, तुझ्यासारखी सुंदर रमणी, ओ तुझ्यासारखी सुंदर रमणी नाही पाहिली भुवनात, अशी सुंदरी नाही पाहिली आजवरी या जन्मात. ओ ओ ओ वा काय तुला मी उपमा देऊ, काय तुला मी उपमा देऊ, ध्यानी मनी तू स्वप्नात, तुझ्या विना हे जगणे झाले असह्य माझ्या जीवनात. हो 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 राणीचा जाऊन त्या दक्षिणा राणीचा जाऊन हात भीम राक्षसाने धरला, परंतु राणी चाणाक्ष हुशार, त्या दक्षिणा राणीने रागाबरोबर त्या भीम राक्षसाचा हात हिसकावून लावला. मात्र भीम राक्षसाने काय केलं बघा, कामरूपेश्वर राजाला आणि त्या दक्षिणा राणीला एका बंदिस्त खोलीमध्ये पॅक बंद केलं. तेवढ्यात सर्व देवदेवता शंभू महादेवांकडे गेलेत आणि शंभू महादेवतांना सर्व देव काय सांगतात ऐका. ओम नम शिवाय ओम सावकाश घे. ओम नम शिवाय ओम नम शिवाय, या भीमासाठी काहीतरी काढा उपाय. ओम नम शिवाय ओम नम शिवाय, या भीमासाठी काहीतरी काढा उपाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, या भीमासाठी काहीतरी काढा उपाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, या भीमासाठी काहीतरी काढा उपाय.
या भीमासाठी काहीतरी. ओम नम शिवाय ओम नम शिवाय, या भीमासाठी काहीतरी काढा उपाय. ओम नम शिवाय ओम नम शिवाय, भीमासाठी काहीतरी काढा उपाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, या भीमासाठी काहीतरी काढा उपाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, या भीमासाठी काहीतरी काढा उपाय.
काढा उपाय. शंभू महादेवांना सर्व देवदेवता सांगू लागले की शंभू महादेवा, या ब्रह्मदेवाचं डोकं फिरलंय आणि ब्रह्मदेवाने भीम राक्षसाला वर दिला आणि त्या वराच्या तेजामुळे त्याने भीम राक्षसाने आम्हा सर्व देवदेवतांचा पराजय केलाय आणि त्याने आता तुमचा लाडका भक्त कामरूपेश्वर राजाला देखील त्याने जाऊन गाठलंय आणि त्याच्या पराजय करण्याचा त्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यासोबत युद्ध करण्याचा तो प्रयत्न करतोय. एवढा ऐकल्यावर शिवशंभूने सांगितलं, तुम्ही सर्वजण कामरूपेश्वर राजाजवळ जा आणि कामरूपेश्वर राजाला माझा निरोप पोचवा. काय की माझ्या नामाचा जयघोष करायला त्या कामरूपेश्वर राजाला सांगा. आणि सर्व देवदेवता कामरूपेश्वर राजाला काय सांगताय का? कामरूपेश्वर राजा तुम्हा सांगतो.
कामरूपेश्वराजा तुम्हा सांगतो, कामरूपेश्वराजा तुम्हा सांगतो, कामरूपेश्वराजा तुम्हा सांगतो, शंभू देवान दिला निरोप, कर तू माझ्या नावाचा जप.
कर तू माझ्या नावाचा जप, कर तू माझ्या नावाचा जप, कर तू माझ्या नावाचा जप.
कामरूपेश्वराजा तुम्हा सांगतो, कामरूपेश्वराजा तुम्हा सांगतो, कामरूपेश्वराजा तुम्हा सांगतो, कामरूपेश्वराजा तुम्हा सांगतो, शंभू देवान दिला निरोप, कर तू माझ्या नावाचा जप.
कर तू माझ्या नावाचा जप, कर तू माझ्या नावाचा जप, कर तू माझ्या नावाचा जप, कर तू माझ्या नावाचा जप.
सर्व देवतांनी कामरूपेश्वर राजाला हा निरोप पोचवला, तर राजा आनंदी झाला आणि त्याने काय केलं बघा, त्या बंदिस्त खोलीमध्ये एक पार्थिवलिंग स्थापन केलं आणि त्यावर बेलपुष्प अर्पून ओम नमः शिवाय नामाचा जप करू लागला. आणि ही गोष्ट भीम राक्षसाला समजतात. भीम राक्षसाला राग अनावर झाला. आपल्या या राज्यामध्ये होम भवन चाललंय एवढं समजतात. भीम राक्षस त्या बंदिस्त खोलीमध्ये गेला, आपली तलवार घेतली आणि त्या पार्थिव लिंगावर घालणार, ते पार्थिव लिंग मोडून टाकणार, यासाठी त्याने तलवार उचलली आणि तलवार वरती गेली. तेवढ्यात त्या पार्थिव लिंगातून शिवशंभूंचा प्रकट झाले. शिवशंभू प्रकट झाले आणि त्या भीम राक्षसाचा नाश करून टाकला. त्यावेळी सर्व देवदेवतांनी शिवशंभूंना विनंती केली की शिवशंभू शिवशंकरा, जर तुम्ही एवढा बलाढ्य राक्षसाचा मात केला असेल तर तुम्ही ह्या पार्थिव लिंगावर तुमचं अस्तित्व ठेवावं. आणि म्हणून भीम राक्षसाच्या वधामुळे शिवशंभूंना भीमाशंकर असं नाव पडलं. आणि या ठिकाणी आमचं छोटंसं भारूड संपलं. धन्यवाद.